आजोबा देवस्थानाची जत्रा फार उत्स्फूर्तपणे पार पडली, पण त्यानंतर हा केरी समुद्राच्या परिसरातला कचरा तो तसाच्या तसा आहे आणि त्याची दखल पंचायत किंवा इतर कोणी देवस्थानाच्या कमिटी मेंबरपैकी कोणी न घेतल्या कारणामुळे कचरा तसाच्या तसा आज आपल्या परिसरात दिसतोय आणि त्या कचऱ्याची दखल घेणारं कोणीच नाही. आता त्या कचऱ्याची दखल घेण्यासाठी कोणी नाही म्हणून आम्ही आमच्या आवा परिसरातील बायका आणि लहान मुलं आम्ही स्वतः रस्त्यावर येऊन आज हा कचरा साफ करण्याची मोहीम आम्ही उचललेली आहे. आणि त्या मोहिमेत आपली नाट्यकलाकार अनिशा केरकर यांची खूप मोठ्या प्रमाणात वेळे आणि मोठ्या प्रमाणात साथ लाभलेली आहे. तसेच आमचे लोकल राहणारे आणि तसेच आपले टुरिस्टसुद्धा आमच्या या मोहिमेत सहभागी होऊन आम्हाला पुरेपूर मदत करत आहेत.
माझं नाव महादेव विनोद तळकर.
माझं नाव सोहम हेमंत तळकर.
माझं नाव वामन रवींद्र तळकर.
आता हयसर जात्रा जाली आणि हयसर कोणी कर बीन काडूंक ना आणि आता हयसर कर असो दिसता आणि वास बीन सामको येता म्हणून आमी आता हयसर साफ साफ सफाई करूंक येयलो.
मी आता घरा आसलो आनी मम्मान म्हाज्या सांगला म्हाका कोयर साफ करूंक जाय म्हणून म्हाका खबर ना पयलीं खंय करूंक तो. मागीर म्हणा लागलो देवाचो तो जात्रा आली आनी कोयर हयसर असो दा म्हटला आनी मागीर म्हणून मी सोमतो येयले घरा कडल्यान आनी मागीर हय बगले आनी कोयर मागीर आतां आमी साफ करतो.
Okay, very good.
मी काल इल्लो हयसर, ते हयसर घर आसलो, थंयसर घर आसलो आनी आयज आमी सकाळी येयल्लो काम करपाक, त्या हयसर आमी सगळो काम साफ केला आनी जात्रा जाली. ते जात्रेचे मेंबर हय काम करतात पूण व्हडले थोडेशे येयनात ना, पूण आमी भुरगे करतो काम.
कमीत कमी आज एक म्हयनो जावन गेल्लेलो आसा ह्या जात्रेक जावन. आमी आतां सदीं सकाळची वॉकिंगेक येतो, आयज काडटले कर फाल्यां काडटले करून आजून काडूंक ना. मागीर आतां हे आतां आमी ह्या भुरग्यांक इस्कॉलांतल्या भुरग्यांक घेवन आतां कांय तरी आमी एक फुडें करया. कारण हे आमचेच न्हू, आमचेच गांव न्हू, इतके पर्यटक येतात. आतां हे कितके शेकवाले हे आहोत, कोणाक सगळो जो तो कोयर हाडून उडयता, कोणाकच हे बरो दिसंक ना, काय बरो दिसला म्हाका खबर ना, पण हे आतां आमकां एक म्हयनो जावन गेलो, आमकां हे बरो दिसंक ना म्हणून हे आमी कांय तरी करूंक येयलो.